अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी अन्नपूर्णेच्या पूजेनं घरात अन्नधान्याचा साठा वाढतो आणि स्वयंपाकघरात जेवणाची चव अनेक पटींनी वाढू शकते. पण अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी अन्नपूर्णा मातेची पूजा केव्हा, कशी आणि का करावी, चला या संबंधित माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. 10 मे रोजी आहे अक्षय तृतीया. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी काही शुभ आणि धार्मिक कार्य केल्यानं शुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात. शिवाय या दिवशी शुभ कार्य करण्यासाठी पंचांगांची आवश्यकता नाही असं म्हणतात. कारण अक्षय तृतीयेचा दिवस हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी सोनं खरेदी इतकंच दानधर्मालाही महत्त्व आहे. शिवाय यंदा अक्षय तृतीयेच्या दिवशी गजकेशरी योग, रवी योग आणि फलदया योग तयार होत असल्यानं या दिवसाचं महत्त्व अधिकच वाढलंय. याचबरोबर देवी माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची या दिवशी पूजा केली जाते. शिवाय या दिवशी चैत्रा गौर म्हणून माहेरी आलेल्या अन्नपूर्णा देवीची सासरी पाठवणी केली जाते. तिच्या पूजेचाच एक भाग म्हणून स्वयंपाकघरात शेगडीची पूजा आणि देवी अन्नपूर्णा मातेची पूजा करावी असं सांगितलं जातं. शिवाय काही मान्यतेनुसार अक्षय तृतीया हा माता अन्नपूर्णेचा जन्मदिवस आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी अन्नपूर्णा देवीला प्रसन्न केल्यास आयुष्यभर घरात सौभाग्य आणि सुखसमृद्धी नांदण्यास मदत मिळते असंही सांगितलं जातं. तर आधी सांगितल्याप्रमाणे 10 मे रोजी अक्षय तृतीया आहे. शास्त्रानुसार माता अन्नपूर्णा ही सुख, शांती, अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी आहे. त्यामुळे देवी अन्नपूर्णा मातेची पूजा करावी असं सांगितलं जातं. यामुळे अनेक जणांच्या घरी माता अन्नपूर्णेची मूर्ती किंवा त्यांचं चित्र ठेवलं जातं. अक्षय तृतीया या दिवशी देवी अन्नपूर्णा मातेची शुभ मुहूर्तावर षोडशोपचार पूजा करावी. सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. त्यानंतर संपूर्ण घर, स्वयंपाकघर आणि गॅस शेगडी पूर्णपणे स्वच्छ करावी आणि घर आणि स्वयंपाकघर गंगाजल शिंपडून शुद्ध करावं. स्वयंपाकघरातील शेगडीवर हळद, कुंकू, तांदूळ, फुले आणि धूप दीप अर्पण करावा. नवीन मूर्ती घरात स्थापन करताना सुद्धा षोडशोपचार पूजा केली जावी. घरात माता अन्नपूर्णेची मूर्ती असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी देवीच्या मूर्तीला पंचामृतानं स्नान घालावं. त्यानंतर स्वच्छ पाण्यानं अभिषेक करून मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी. धान्यात स्थापना करावी. नंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहावी. धूप दीप लावून नमस्कार करत देवी अन्नपूर्णा मातेच्या मंत्राचं पठन करून प्रार्थना करावी. मान्यतेनुसार जो भक्त या दिवशी अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा करतो त्यांना आयुष्यात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि देवी अन्नपूर्णा नेहमी घरात वास करते असं सांगितलं जातं.
याही व्यतिरिक्त अन्नपूर्णा देवी म्हणजे अन्नधान्यात वास्तव्य करणारी देवी आहे. देवी अन्नपूर्णेच्या पूजेमध्ये अन्नधान्यानेच पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेची मूर्ती धान्यात म्हणजे गहू किंवा तांदळात ठेवावी आणि हे धान्य आठवड्यातून दोनदा बदलत राहावं. देवी अन्नपूर्णेची मूर्ती तांदळात ठेवली असेल तर मंगळवारी आणि शुक्रवारी हे तांदूळ बदलून घ्यावे आणि त्या ठिकाणी पूजेत न वापरलेले तांदूळ ठेवावे आणि पूजेत वापरलेले ते तांदूळ घरातील धान्यांमध्ये मिसळून द्यावे किंवा दररोजच्या अन्नपदार्थांमध्ये मिसळून द्यावेत आणि पक्ष्यांनाही खायला द्यावेत. ज्याप्रमाणे कुंकुमार्चन केलेल्या कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, अगदी त्याचप्रमाणे देवीला अर्पण केलेल्या धान्यात सुद्धा शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते आणि हे धान्य अन्नपदार्थांच्या माध्यमातून आपल्या शरीराला एक नवीन ऊर्जा देण्याचं कार्य करते असं सांगितलं जातं. त्यामुळे घरातील सदस्यांमध्ये प्रेम सौहार्द टिकून राहण्यासही मदत मिळते आणि घरात सुखसमृद्धी टिकून राहू शकते. तर देवी अन्नपूर्णेची प्रतिमा घरात लावल्यानं घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होण्यास मदत मिळू शकते आणि वास्तुदोषही दूर होऊ शकतो. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेचे आशीर्वाद सदैव कुटुंबावर राहण्यासाठी अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. या दिशेला देवी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवणं शक्य नसेल तर देवी अन्नपूर्णा मातेची मूर्ती पश्चिम दिशेला ठेवता येऊ शकते. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि कुटुंबात सुख, शांती, सौभाग्य नांदण्यास मदत मिळू शकते. शिवाय वास्तुशास्त्रानुसार माता अन्नपूर्णेचा फोटो लावण्याची सर्वात शुभ दिशा म्हणजे पूर्व दक्षिण म्हणजेच आग्नेय कोपरा. या दिशेला देवांचा वास असतो, त्यामुळे या ठिकाणी आई अन्नपूर्णेचं चित्र लावल्यानं घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदण्यास मदत मिळू शकते आणि कधीही अन्नाची कमतरता भासत नाही असं सांगितलं जातं. याचबरोबर घरात आई अन्नपूर्णेचं चित्र लावल्यानं वास्तुदोषांपासूनही मुक्ती मिळण्यास मदत मिळू शकते. घराच्या मंदिरात माता अन्नपूर्णेचं चित्र ठेवल्यानं ते शुभ मानलं जातं. मात्र आपण नियमितपणे माता अन्नपूर्णेची पूजा करावी आणि तिला अन्नधान्य अर्पण करावं. माता अन्नपूर्णेचं चित्र हे आपल्या देवघरात उत्तर पूर्व दिशेला ठेवण्याचा सल्ला दिला जातो. शिवाय माता अन्नपूर्णेचं चित्र स्वयंपाकघरातही लावण्याचा सल्ला दिला जातो. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार आई अन्नपूर्णेचा आशीर्वाद नेहमी कुटुंबावर राहावा यासाठी आई अन्नपूर्णेची मूर्ती स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेलाच ठेवावी. या दिशेला मूर्ती ठेवणं शक्य नसेल तर माता अन्नपूर्णेचं चित्र पश्चिम दिशेला लावता येऊ शकतं. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. मात्र देवी अन्नपूर्णेच्या मूर्तीची स्थापना करायची असेल तर त्यासाठी काही नियमांचं पालन नक्की करावं. नियमितपणे मातेची आरती करावी. मूर्ती स्वयंपाकघरात स्थापित केल्यानंतर दररोज त्याला अन्न अर्पण करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून घरात धान्याचा साठा कायम भरलेला राहू शकतो.
स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णेचं चित्र असेल किंवा लावणार असाल तर काही गोष्टींचं पालन मात्र नक्की करावं. जर आपल्या स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णेचं चित्र असेल तर स्नान केल्याशिवाय या ठिकाणी कधीही प्रवेश करू नये. अशा स्वयंपाकघरात चुकूनही मांसाहार करू नये आणि शक्य असल्यास कांदा लसूणाशिवाय अन्न शिजवण्याचा प्रयत्न करावा. अन्नाचा पहिला भाग दररोज अन्नपूर्णा मातेला अर्पण करावा. तर अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा चित्र आपण आपल्या घरात किंवा स्वयंपाकघरात लावत असाल तर त्याचे नियम पाळणंही तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी अन्नपूर्णेच्या पूजेनं घरात अन्नधान्यांचा साठा वाढावा आणि स्वयंपाकघरात जेवणाची चव अनेक पटींनी वाढावी यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी अन्नपूर्णा मातेची पूजा नक्की करावी. तुम्ही सुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी अन्नपूर्णा मातेची पूजा करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.